तर राज्याच्या विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवत अर्थमंत्री Ajit Pawar यांनी अर्थसंकल्प सादर केला. सर्व समाजासाठी पूरक योजना अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केला असल्याचं खडसे म्हणाले. तर कोरोनाचं संकट या राज्यावरती होतं आणि राज्यामध्ये उत्पन्नाचे स्रोत कमी झाले होते, तरी देखील राज्याला दिशादायक अर्थसंकल्प जाहीर केला असल्याचं खडसे म्हणाले.
महिलांसाठीची योजना असेल, शेतकऱ्यांच्या कृषीच्या धोरणाच्या संदर्भामध्ये ते केलेलं नियोजन असेल, महिलांसाठी आपल्या प्रत्येक जिल्ह्यासाठी 100 महिलांचं एक 100 खाटांचं एक हॉस्पिटल उभारण्याची घोषणा असेल, अशा विविध घोषणा ज्या आहेत त्या राज्याच्या दृष्टीनं विकासाच्या दृष्टीनं पूरक अशा योजना आहेत. आणि म्हणून या अर्थसंकल्पाचं मी स्वागत करतो. मर्यादित उत्पन्नाच्या आधारावर केलेली ही कसरत आहे, परंतु भविष्य कालखंडामध्ये हे राज्य अधिक प्रगतीच्या दिशेने नेत असताना ही कसरत अर्थसंकल्पामध्ये केलेली दिसते.
इतरही सगळ्या बातम्यांसोबत एका ब्रेक नंतर लगेचच आपण भेटणार आहोत. तुम्ही पाहत राहा News18 Lokmat.